तुम्ही कामावर जाल तर सावकाश जा.
हा
हां, तब्येत पाणी तुमची कशी काय आहे ते मला कळवीत जा.
हा,
हो हो
हां हां.
खुशाली कळवा. गावाला असं आलो ना बाजारपेठेत की नाश्ता होतोच आपला. वड्याची साईज पण छान आहे. पुलावर येणं म्हणजे मस्त आहे.
अगरबत्त्या
हे बघ मलकमला सगळं आहे, गुंजवाला, कौंडाला वगैरे सगळं आहे.
हे असलं हा.
बॉर्डर बघ ना कसले वाटतंय,
हम्म.
एम्ब्रॉयडरी बॉर्डर आहे. आणि इलेक्ट्रॉनिकचं सगळं मिळतं काका आपल्याकडे, म्हणजे वायरिंग पासून घरातले काय
काल आलो ना मग.
टोटल.
गीझर पासून पंख्यापासून.
हो का?
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही चाललोय लवकर.
हो, आज झाले दापोलीला आम्ही.
कुठे चाललोय सांग जरा.
तिकडचं मार्केट वगैरे म्हटलं कव्हर करू जरा आलोय तर.
हा, आणि आमचं काही सामान वगैरे ते पण घेऊ.
सामान. हो हो
आणि आमचे काही काम आहेत केळशीत बँकेत वगैरे अशी कामं असतात काय ना काहीतरी गावाला, तर ती ऑन the way आपण कामं उरकत उरकत जाणार आहोत.
हो.
पण त्यानिमित्त मला दापोलीचं मार्केट बघायला मिळेल. आम्ही छान तिकडच्या आमच्या घरासाठी पण काही लागणाऱ्या वस्तू भावंड सगळे भेटल्यानंतर काही राहिल्याच वगैरे ते आणणार आहे मी. तर असं गेलो की काही ना काहीतरी आपलं काम होतं. इकडे पूर्ण शेती आहे. लावणीची कामं उरकून झाल्यानंतर जेव्हा अशी भातं उभी राहतात तेव्हा आता चांगली झालीत. मध्ये पाऊस मजबूत पडून गेलाय. आणि चल येतो जाऊ ना आपला भाऊ विशाल, सगळे लोक सकाळी आलेत. हा गौरू वरती नाही आला, मला वाटतं झोपला असेल ना <laughs>
झोपलाय झोपलाय. तो उठला का तिथं डायरेक्ट वरती धावायचं.
तुम्ही धमाल होणार आहे त्यांची.
वरती जा. चल येतो लवकर येऊन जाऊन.
उठल्यावरती डायरेक्ट वरती. होय होय.
हम्म चल, काय लागला फोन कर मला, मी घेताना घेऊन.
बघा कशी वाटते तर. हम्म.
गावाच्या समोर पूर्ण शेतीच आहे.
सगळी शेती आहे दापोलीला. बघूया काय काय बघा.
आमच्या गावावरून दापोलीला जायला दीड तास तर जास्त लागेल, कारण खड्डे आहेत.
जास्त.
आणि मधून एक वेळवीतला एक रस्ता आहे, पण तो चढणी बिडणीचा उतार असा डेंजर रस्ता.
हा. तर
लाड्याजी जावळेत आले की भेटते कुठे ना कुठेतरी. आता आजीचं घर इथेच आहे. मावशी यावेळेस गणपतीला येणार आहे आजी?
नाही.
नाही ना, आपला बारका ओमू येणार आहे.
नाही. हो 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 हो
तर गावाला माणसं भेटतात सगळी. आजीला तुम्ही व्हिडिओतलं बघितलं असेल अगोदर, तर आजीचं आमचं येणं बिणं असतं इकडे.
मुंबईला धमाल केलेली.
हा, आणि आजीला म्हटलेलं की आता गौरीच्या सणामध्ये कधीतरी ये इकडे, तेव्हा ते बाबू येणार आहे मुंबईतनं, मग ती कदाचित नंतर येईल.
<laughs> हम्म.
पण बहीण वगैरे आले ते भरपूर वर्षानंतर
येणार ना पण तुम्ही एक दिवस?
हो ये.
हा.
आजी येणार आहे तिकडे, बोलत ये.
हो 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 हो.
हां, व्यवस्थित आहे.
बाकी तब्येत पाणी कशी आजी?
बरी आहे ना एकदम?
ठणठणीत व्यवस्थित ना?
बरे बरे, हो बरोबर.
हो हो.
मग इकडे का काका पण बघतील त्यांना खुशाली कळत व्हिडिओ मधनं.
मग गावची माणसं फिरती असतात इकडे तिकडे. हो हो.
<laughs> सांगा त्यांना काहीतरी, सांग का ना काहीतरी मेसेज दे, काय सांगशील?
हुशार आई.
तुम्ही कामावर जाल तर सावकाश जा.
हा
हां, तब्येत पाणी तुमची कशी काय आहे ते मला कळवीत जा.
हा,
हो हो बरोबर.
हां हां, खुश हो हो, खुशाली करा.
खुशाली कळवा. पण येतो फेरी मारतो.
वरून येसा येसाल मी चाय बनवून ठेवतात.
हा फेरी मारतो, तू घरीच थांब.
मी घरी जाय आता, नाही कुठे जायचा.
दापोली जाण्यासाठी दोन मार्ग आहेत, आंदर्ले केळशी मार्ग आहे आणि हा एक वेळवी मार्ग आहे. हा शॉर्टकट आम्हाला एक तास पाच मिनिटं दाखवतो इथून. बघा आम्ही ह्याच मार्गे जाणार आहोत. त्या मार्गे गेलो ना थोडासा उशीर होईल आणि आम्हाला लवकर पण यायचं आहे. बघा हे गाव आपल्याला लागतील. आणखीन शॉर्टकट पण बांदिवलीतनं आपण खाली उतरलो तर शॉर्टकट जायला मिळेल. मांदिवलीमध्ये आमच्या गावावरून येणारा रस्ता आहे असा. मुंबईतनं काही आलेली मंडळी आता अजून येत आहेत. हे बघा, तर आम्ही आता चाललोय ना, तर आमच्याकडे जाण्यासाठी दोन रस्ते तुम्हाला बोललो ना, तो एक तर हा वेळवी मार्ग जातो असा, इथून शॉर्टकट आहे आमच्या गावावरून एक तासावरती दापोली बरोबर.
रस्त्याला गाड्यांची वर्दळ काय नसते या रस्त्याला, म्हणजे दिसणारच नाही गाड्या काय. एकदम शॉर्टकट गावातला रस्ता आहे, डोंगर माथ्यावरचा. आम्ही बांतिवरेला पोहोचतोय आणि बांतिवरेला आल्यानंतर एका बाजूला नदी आहे खाली आणि असा रस्ता आहे पूर्ण पूर्ण घनदाट जंगल. म्हणजे ह्या रस्त्याला तुम्हाला वाघ दिसणं, डुक्कर, म्हणजे रानटी प्राणी कॉमन आहे. आम्ही ह्या रस्त्याने सहसा रात्रीच्या वेळेस संध्याकाळच्या सहसा नाही येत, यासाठीच आहे. बघा हे वन विभाग आहे इकडे, हे बघा हे दिसतात खवळ्या मांजर, रानटी प्राणी खूप दिसतात या साईडला. गावातल्या माणसांना सवय असतात इकडे चालतात इकडे.
चला आम्ही फायनली पोहोचले दापोलीमध्ये आता.
दापोलीत पोहोचलेलो आहोत.
हा
रस्त्याला पूर्ण पब्लिक आलेली आहे, गावचे मंडळी शॉपिंगला, मुंबईकर आलेत काही काही लोक आज आता येतात मुंबईवरून.
हा.
दापोली मधला फेमस छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आहे. दापोलीला पोहोचलोय बरोबर. एक आम्हाला सव्वा तास दाखवत होता, एक तास सव्वा तास गेला आम्हाला. एक रस्तामध्ये थोडासा चढणी उतरणीचा होता. बांतिवऱ्यातनं आलो, पण दापोलीत आलोय ना, बापरे पब्लिक एवढी बाहेर पडले ना, सगळेजण शॉपिंगला आलेत.
गर्दी भरपूर आहे.
मुंबईत तर शॉपिंग करतात, परंतु गावची शॉपिंग आहे ना, याचा वेगळा माहोल असतो. इकडे पान आहे, पानं आहेत, केळी आहेत, इकडे पोपणीस आहेत, पूर्ण फळं वगैरे, रेलचेल आहे. आता आम्ही आलो ना तर सगळ्यात पहिला नाश्ता करूया, कारण घरून जास्त नाश्ता नाही करून आम्ही काहीच नाही पेला ना, फक्त एक घावणे खाल्ले होते थोडे.
हा.
दापोलीचा नाश्ता झाला पाहिजे. अशा मध्ये मध्ये ना बाजारपेठेतल्या आळ्या आहेत, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या वस्तू मिळतात. स्टँडचा एरिया दाखवायचा जरा लोकांना, एक माहोल बघायचा असतो गावचा. गणपती बाप्पासाठी हार पण तुम्हाला इकडे मोठेवाले मिळतील. आम्हाला हे मार्केट मोठं आहे, म्हणजे मंडणगडपेक्षा दापोली मोठं मार्केट आहे. स्टँडमध्ये जाऊया जरा. हे बघा, पूर्ण आपले गावची माणसं आलेत मुंबईतले वगैरे, गावोगावी जाणारे मंडळी. बघ गर्दी किती आहे बघ. मुंबईतनं सुटलेल्या बस आहेत बघा, दापोली मुंबईतनं सुटलेली. आम्ही आता इकडे नाश्ता करायला जातोय. इकडे नाश्ता करायसाठी सगळीच हॉटेल आता फुल झाले एकदम. जिथे जागा असेल तिकडे बसू.
हे हे स्वागत मध्ये जाऊया की?
इथे तर इथे पण गर्दीच असते. इकडे जाऊया, इथे खाली चांगलं वाटतं जरा मिसळ. इथे चहा मस्त मिळते हरमनवाल्याची. इथे इकडे जागा आहे का बघूया. मिसळ कामतेकरांची मिसळ खाऊन बघू, आहे का बसायला? आहे आहे. आलोय तर पहिला नाश्ता करूया. कामतेकरांकडे आलो मी इथे पहिला नाश्ता कदा कधीच नव्हता आलो, पहिल्यांदा आलो इथे. आम्ही तिकडे दुसऱ्या ठिकाणी करायचो, तर इकडे फेमस आहे बोलतात. तर इकडे सगळ्यात पहिला आम्ही इकडे मिसळपाव घेतली होती, म्हटलं वडा पण घेऊया. तर मग मिसळमध्ये वडा टाकला की रस्सा वडा होऊन जाईल.
ते चार पाव दिले त्याच्यामध्ये, वाटे चार वड.
एक चार पाव त्या प्लेटमध्येच मिळतात, एक्स्ट्रा नाही आम्ही घेतलेत, पण ते डायरेक्ट प्लेटमध्ये त्यांचे असे मिळतात.
हा, शक्यतो दोन पाव मिळतात.
तर टेस्ट टेस्ट करून बघ वडा तर त्यामध्ये.
बघ टेस्ट करून बघ कसे आहे. गर्दी आहे इकडे. गावाला असं आलो ना बाजारपेठेत की नाश्ता होतोच आपला. वड्याची साईज पण छान आहे.
लिंबूला रस नाही.
लिंबूला रस कमी आहे काय?
हम्म.
पावसातला लिंबू वाटतं.
ते छान आहे.
तर छान आहे.
हम्म, मस्त आहे.
वडा मोठा एकदम. हम्म सुपर.
टेस्ट मस्त आहे.
उसळची टेस्ट पण छान, वड्याची पण टेस्ट छान आहे. ओव्हरऑल दापोली तुम्ही आलात तर मस्त आहे, यायला पाहिजे. जिकड तिकडचे आजूबाजूच्या गावचे सगळे मंडळी आलेले असतात तिकडे.
बरोबर.
जसं मंडणगडला तर तशी दापोलीच्या आजूबाजूच्या गावा माणसं इकडे येतात.
हवा सुटते.
मंडणगडला पण तुल तुफान गर्दी असणार आहे आज मार्केटला. इथे काय घ्यायचं आहे प्रज्ञूसाठी, मुलांसाठी खेळायला काहीतरी घ्यायचं आहे. तो बोललाय बॅडमिंटन घेऊन या. मुंबईत विसरलो घ्यायला, पण बघूया इथे आहेत काहीतरी.
हे काय आहेत? छोटे आहेत ना हे?
हे पण तसेच आहेत.
तसेच प्रकार आहेत ना?
हम्म विचार बघ आतमध्ये गर्दी बघ इथे. छत्री पण घ्यायची आहे आपल्याला,
हा, हे बघ, हे पण आहेत.
खेळणी वगैरे आहेत. हा असं वाला घे, हे छान आहे, हे छान आहे.
हा,
विचार कितीला आहे?
हं.
बरेच खेळणी आहेत.
हे कितीला आहे?
प्रज्ञू आला असेल तर हे पण काय ते पण काय केलं असतं त्याने.
तीनशे वीस.
तीनशे वीसला
तीनशे वीसला आहे.
खोलून बघ कसं आहे मार्केट. आतमध्ये जायचं बाकीचं आहे आम्हाला अजून. हा हे बरं आहे, ते मोठं होतं त्यांना, हे बरोबर आहे, लहान मुलांना बरोबर आहे.
हा, हे लहान बरं पडेल ना.
प्रज्ञूला आम्ही बॅडमिंटन घेतलंय, पण आणखीन पण काहीतरी घेतो. काय घ्यायचंय?
मुंबईला आहे ना, आमची धावाधाव झाली थोडी, त्याचे खेळणी घ्यायचे राहिले नाही, म्हणून म्हटलं ते हे बॉल आणि हे आता गावी गेलेत ना तर त्यांची मस्ती होते खूप, खेळणी नाही तर म्हटलं घेऊन जाऊया.
जमलं नाही काय? हा हा मग हा इकडे फुटबॉल चांगले होते जरा. हा एक होता आणि हा एक होता.
हा, हा मला आवडलाय कलर, हा छान वाटतं जरा.
हम्म दोन घेऊया चला.
हे दोन घेतोय.
मुलांच्या खेळण्याचं झालं इथे. बाप्पासाठी आम्हाला पेढे घ्यायचे तिकडे, जे कोणी पाया पडायचे त्यांच्यासाठी. आणि घरी फोनच लागत नाही किती किलो घ्यायचे ते. भाऊ बोललेले घेऊन येताना, बघूया. मोदक आहे तिकडे असे. कसे हो मोदक हे? तीनशे पंच्याहत्तर पाव. वेगवेगळे रेट आहेत का सगळ्यांचे? तीनशे पंच्याहत्तर पाव सगळे. गुलाब पाकळीवाले पण आहेत. गावच्या खास करून महिला बांगड्या वगैरे या गोष्टी मार्केटला पण भरतात. साडी चोळी काय घ्यायचं असेल ते, घरासाठी भाजीपाला. हा पूर्ण मार्केट गजबजलेला असेल इकडे. हा आपल्या गावी जायचा रस्ता, इथून आपण आलो असतो, आपण त्या साईडने आलो.
हा,
चला हा आता मार्केटमध्ये मेन शिरतोय आपण. इथे फिश मार्केट आहे. कोकणीच पण नाही ना आपल्याला एक
मच्छी मार्केट इकडे.
मच्छी आता ह्यात आम्हाला ताजी ताजी मच्छी सणासुदीला ना उलट होतं, मच्छी एकदम ताजी भरपूर येते.
हा,
आणि आता गणपतीच्या नंतर आहे ना तुफान मच्छी येणार आहे.
केळी आपण मुंबईवरून आणले नाही कारण ते खराब होणार, म्हणून केळी फक्त नाही आणले.
हा
अशी थोडी कच्चीच नेऊ.
तुम्हाला बघितलं मी युट्यूबवर बघत असतो.
Thank you.
हे पूर्ण मार्केट गजबजलेलं आहे सध्या गणपतीच्या टायमाला. तुम्हाला काही नाही पाहिजे, सगळं मिळणार. मुंबईत तर तुम्ही फक्त खाली रिकाम्या हाताने आलात ना तरी गावाला सगळं मिळतं. तर आम्हाला थोडं लांब पडतं म्हणून आमच्या गावापासून, पण काय काहींची गावं इथून अगदी जवळ आहेत, पाच मिनिटावर दहा मिनिटावर. ते काय आणतच नसतील. मुंबईचा विषयच वेगळा आहे, मुंबईतनं आपण काही ना काहीतरी आणतच असतो. तर मागे आपण इथे आलेलो ना साडी कुठेतरी बघायला,
हा साड्यांचे त्या कुणाचं नाव होतं
इथेच कुठेतरी दुकान होता ते परी आहे की काय इकडे
पुढे बघा, माणसांची गर्दी पण त्याच्यात, गाड्या पण त्याच्यातल्या
पुढे वाटतं ते. माणसांची गर्दी खूप आहे त्यातल्या त्यात, गाड्या पण आहेत, कुठेतरी लावून हे बघ, मिठाई वगैरे पण फुल आहे सगळं. हे सूप बघ, सूप यावर्षी वौसे आहेत. ओ कसे सूप कसे? छोटेवाले छोटे हे दोनशे आहेत.
मस्त मस्त वाटतात रे हार पण छान आहे.
डेकोरेशन वगैरे साहित्य सगळं मिळतं. हे बघ. अरे मेमे टोप्या कसे पन्नास आपल्याला, आठवण कर.
चला तुम्ही पुढे बघा, पुढे बघा गाडी
स्पीकर
कावेळी घ्यायची आहे.
कावीळ तिकडेच मिळेल ते आपल्या हत्यारवाल्याकडे, अवजारवाल्याकडे. पुलावर येणं म्हणजे मस्त आहे.
अगरबत्त्या
हे बघ मलकमला सगळं आहे, गुंजवाला कौंडाला वगैरे सगळं आहे.
हे रस्त्यावर.
कसं आहे हो काकी, कौंडाला कशी? धावला एक कौंडाला आणि हे मलकमला वीसला एक, गुंजवाला तवशी विशी सगळं आलंय. अरे काजू कुठं ह्या टायमाला?
हा आता काजू झाले बाय. हा
सुक्या बियांच्या भिजवायच्या, भिजवून
अच्छा हा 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 दहा रुपयाचे पाच. अच्छा
दहाच्या पाच दोन रुपयाला एक. तुमचा पाठवतो. इकडे दापोलीला आला की म्हणजे कोण पण पुलावर येणार खरेदी करायला, यायलाच पाहिजे. तुमच्या कुठल्या मोजे दापोलीतल्या? मा उडावड्याचे
तुम्ही तुमच्याकडच्या सगळ्या भाज्या आणता ना हे उद्याला? हा ऋषी पंचमीची वगैरे सगळी भाजी.
आज एवढंच आहे. ऋषीची भाजी उद्या येईल.
हा उद्याला. हा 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 हा
हम्म, तिकडे बंधुवाला ते गुंदवाला कशी आहेत? <laughs> या साईडला पंचमुखी मारुती मंदिर आहे, दर्शन घेऊया जरा.
चला
दर्शन मात्रे माना कामना पूर्ती, जय देव जय देव.
मागे आपण आलेलो दापोलीला, त्या पावसातच आलेलो ना काय? हा
हे बघ काकड्या औषधी पण आलेत.
सगळं आलंय,
काय नाही भेटत सगळं नाही, सगळं दापोली ए टू झेड मिळतं.
मंडणगडपेक्षा पण सगळं मिळतं इकडे.
इथं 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 तर सिग्नल लावायला लागेल, गाड्या अडकली संपला विषय कार्यक्रम इथला.
गर्दी असते. हा बाई ते सीमा फॅशन.
अच्छा इथे आलेलो आपण मागे. आता नवीन केलं काहीतरी वाटतं, बिल्डिंग नवीन केली वाटतं.
हम्म हम्म तोच आहे.
इथे लावतो थांब.
आम्ही आता उतरलो इथे. इकडे आता जरा मार्केटमध्ये फिरतोय थोडं. इकडे.
हे आला तर आम्ही सीमा फॅशन मध्ये बघूया काय यांच्याकडे. दरवर्षीप्रमाणे येतो आपण.
हा गावाकडच्या महिलांना इकडे साड्या बिड्या कशा आल्या त्या बघूया जरा.
साड्या छान आहेत रे इथे पण. हे बघ
मोठ्या केल्या छान छान साड्या लागल्यात. गावाला पण भारी भारी साड्या भेटतात.
हे नवीन केले काहीतरी. नमस्ते, आलेलो आहे आम्ही सीमा फॅशन मध्ये. यांना ती दोन वर्षापूर्वी, गेल्या वर्षी गेल्या वर्षी आलेलो, गणपतीच्या अगोदर आलेलो.
हा
आलं दापोलीत तर जाऊया यांच्या पण शॉपला, बघू काय नवीन.
हा, साड्या काय नवीन आल्यात काय?
अरे छत्री यांच्याकडे पण इथे घ्यावी छत्री नाही तर.
हा, छत्री घेऊ शकता इथे.
एका एकावर एक फ्री दिली काय, म्हणजे साडी घेतली की फ्री.
<laughs> नवीन नवीन साड्या आल्या असतील ना आता?
स्टॉक नवीन आहे.
हा.
गिराईक पण इकडे आता कंटिन्यू चालू आहेत आणि इकडे त्यांनी साड्या दाखवण्यासाठी आम्हाला दाखवायला काढल्यात. तर साड्या वन बाय वन आम्हाला दाखवणार आहेत ते, जेणेकरून त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून बाकीच्या मंडळींना माहिती पडेल.
हो,
तर इकडे सध्या स्टार्टिंगला हे काढलंय ते कुठं आहे?
हा बघा, हा एक कसं आता भरपूर पॅटर्न चालतोय, नारायणपेठ म्हणून चालतोय.
काटापदर, नारायणपेठमध्ये. हा,
हा, यात तुम्हाला कलर डिझाईन भरपूर भेटेल.
साडी मस्त आहे एकदम.
कलर डिझाईन मिळेल याच्यामध्ये. तक्षशिला पण खूप चालते मार्केटला.
खूप चालले ही पण. हा,
ह्यात पण कलर भरपूर आहेत.
तो पण कलर आहे काय ना?
हा कलर माझ्याकडे आहे सेम
हा आता
हम्म,
तक्षशिलेचा.
बाराशे मध्ये आहे.
हा,
हा वर्षाकडे सेम आहे साडी,
कापड थोडा याचा हेवी आहे.
सेम सेम.
आता ह्याची शायनिंग आणि त्याची शायनिंग तुम्ही बघू शकता. हे नऊशे
हो हो,
फरक आहे.
पन्नास सॉफ्ट आणि शायनिंग मध्ये.
शाईन
सॉफ्ट आणि शायनिंग मध्ये आहे.
मस्त.
हे जे पॅटर्न आहे ते आपल्याकडे स्वतः फक्त सीमामध्ये भेटणार तुम्हाला, बाकी कुठे भेटणार नाही.
आणि दापोलीचं हे मोठं मार्केट आहे, म्हणजे शॉप आहे यांचं.
नाही नाही. आता एक बघा, हा प्युअर सिल्क मध्ये, लाईफस्टाईल मध्ये,
साड्या. अच्छा अच्छा,
हेवी मध्ये आहे. हा कापड म्हणजे एकदम प्युअर सिल्क मध्ये येतो.
कॅटलॉग पीस आहे, प्रॉपर आहे का?
हा, ह्यात आठ ते दहा कलर, लाईट डार्क तुम्हाला जसे कलर पाहिजे तसे भेटतील.
पूर्ण पदर वगैरे भरलेला आहे.
हा हेवी वाला एकदम.
हेवी वर्क, हे कापड एकदम सॉफ्ट येईल प्युअर मध्ये.
हम्म, अच्छा,
यांची प्राइस महाग असेल ना?
हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
हा हा ब्लाऊज पीस आहे कॉन्ट्रास्ट.
वा, मस्त वाटलं, छान आहे.
हा, राजवाडी सिल्क.
बांधणी टाईप.
रजवाडी टाईप. हा,
हा,
रजवाडी.
एकदम सॉफ्ट असतो ना आपण कपडा.
पॅटर्न भरपूर आहे आपल्याकडे. कापड एकदम सॉफ्ट. हे युनिक पॅटर्न फक्त सीमामध्ये भेटणार तुम्हाला, बाकी कुठे भेटणार.
यांची काय कॉस्टिंग चालू होते?
ही समजा ना एक अठराशे रुपयापासून आहे चालू.
अच्छा
ह्या तुम्ही दोन अडीच तीन चार पाच अशी व्हरायटी पाहिजे तुम्हाला भेटेल.
अच्छा, क्वालिटीच्या हिशोबाने रेट पण आहे.
हा
आम्हाला इकडे साड्या दाखवत आहेत ते, परंतु यांच्याकडे मध्ये मध्ये कस्टमर पण येत आहेत, कारण की सणासुदीचे दिवस आहेत ना, तर इकडे चालू आहे शॉपिंग.
हा,
आणि साड्या बाकीच्या बघूया आपण तर.
हा जो हा जो पॅटर्न आहे ना, हे भरपूर मध्ये लेटेस्ट कटवर्क म्हणतात त्याला, कटवर्क.
हम्म, अच्छा, असं वाला हे वाला खूप झालं कटवर्क वाले.
हा, लाईट कलर भेटेल त्याच्यात.
आणि मेन म्हणजे यांचं शॉप मोठं असल्यामुळे निवांत बसून बघू शकतो आपण, माहिती सांगतात ते. तर मागच्या वेळेस पण आम्ही तू कॉटनची साडी घेतलीस ना इथून.
दोन साड्या घेतलेल्या.
हा, कॉटन मध्ये पण भरपूर पूर्ण दिवस आपल्या टोटल पूर्ण बारा महिने आपल्या फुल कॉटन मध्ये रेंज
हो हो हो,
आणि बस्त्यासाठी पण काय आहे?
असते.
बस्ता पण.
बस्ता टोटल आपल्याकडे रेंज पूर्ण आहे ना साड्यांमध्ये, नऊवार दहा वार टोटल टोटल.
अच्छा, नवरीच्या पण चालू वगैरे. रेट रिझनेबल आहेत, म्हणजे एकदम पण असं मुंबईपेक्षा महाग असं नाही आहे काय.
हे बघा, हे सहाशे पन्नास, लाईट डार्क सगळे टोटल कलर भेटेल तुम्हाला वर्कवाला.
ते सहाशे पन्नासला छान. ओके, वर्कवाला आहे. हम्म. भरपूर आहे साड्या यांच्याकडे आणि रेंज एवढं बघा ना तुम्ही.
साड्यामध्ये भरपूर रेंज आहे. हा एक पॅटर्न बघा,
आता हा व्हिडिओ हे बघा,
ह्यात तुम्हाला डार्क लाईट टोटल कलर भेटतील.
हो, कलर किती मस्त वाटतं ना, कॉम्बिनेशन एक नंबर दिलं.
मस्त वाटतं ना, छान वाटतं. हे बघा, असं कॉम्बिनेशन एक नंबर दिलाय आणि हे उठून दिसणार साडी तुमच्या कुठल्याही फंक्शनला वगैरे तुम्ही नेसाल ना तर भारी वाटेल.
हा,
हे कलर बघ, मस्त वाटतं आपण तुला कलर.
हा एक पॅटर्न बघा,
मस्त.
एक नंबर वाटते.
यात तुम्हाला कलर ऑप्शन भरपूर भेटतील.
बॉर्डर बघ ना कसले वाटते.
हम्म.
आणि कापड बघा ना किती सॉफ्ट आहे मेन म्हणजे.
एम्ब्रॉयडरी बॉर्डर आहे नाही?
एम्ब्रॉयडरी आहे,
हा, कलर पण छान आहे हा.
कलर भरपूर आहेत.
त्याला ब्लाऊज पण पूर्ण वर्किंग आहे.
ब्लाऊज वरती पण वर्क केलेलं आहे एम्ब्रॉयडरी बघा. सुपर. आम्ही मुंबईत साड्यांचे खूप सारे मार्केट फिरतो, म्हटलं दापोली झालं तर जाऊया, कारण ह्यांच्याकडे मी आलेलो आहे. आणि आपल्या गावाकडचे पण काही शॉप वगैरे आहेत, ते पण लोकांना प्रमोट करू, म्हणजे दाखवायचं जास्तीत जास्त,
याच्यामध्येच कलर आहेत ना
हा, हे त्याच्यामधले कलर.
त्यासाठी आलो इकडे.
आता
दोन्ही पण?
हा
हा एक पॅटर्न बघा,
वा वा,
वा, हो ना, वेअर करून बघू शकता तुम्ही.
फॅन्सी मध्ये पण भरपूर व्हरायटी आहे.
अरे ही पण साडी मस्त लाईट कलर मध्ये मस्त साड्या
साड्या सगळे एकदम भारी भारी आहेत रे. तुला हे साड्या सगळ्या मगाशी वगैरे लावलीस ती पण भारी वाटली, ती पण मस्त वाटते. हे बॉर्डर वरती ना पूर्ण साडीचा लुकच चेंज होतो.
हा आता एक सिंथेटिक मध्ये टॉपची क्वालिटी म्हणजे एक लक्ष्मीपती म्हणून ब्रँड येतो.
हा चालतो तुमच्याकडे खूप?
हा भरपूर, म्हणजे दुसरीकडे कुठं नाही, आमच्याकडे लक्ष्मीपती भेटणार तुम्हाला.
अच्छा,
काय लक्ष्मीपती?
लक्ष्मीपती
ओके
ब्रँड ब्रँडचे साड्या.
ब्रँडेड आहे साडी ही.
ओके.
हम्म.
सिंथेटिक मध्ये नावाजलेलं नाव आहे.
साडी
वा, साडी वाटते, साडी भारी.
यात तुम्हाला कसं माहिती आहे, सगळे कॅटलॉग बी भेटतील, कलर वगैरे भेटणार नाही, सगळ्या डिझाईन सगळ्या वेगळ्या भेटणार
ओके,
वेगवेगळे
तुम्हाला.
वेगवेगळ्या डिझाईन.
हा
हा साडी नेसायला पण सॉफ्ट आहे ना एकदम.
हा
काय पडते यांची प्राइसिंग?
आता हे कसे म्हणजे स्टार्टिंग बाराशे पंधराशे, म्हणजे सिम्पल स्टार्टिंग याच्यात बाराशे पंधराशे, दोन अडीच तीन चार तुम्ही जसं घ्याल तसं. पण हे ब्रँडेड आहे लक्ष्मीपती.
ब्रँडेड आहे.
हा ब्लाऊज बघा,
ब्लाऊज बघ असं जाळीदार आहे त्याचा.
हम्म.
तुम्ही कंटाळा पण साडीला काय होणार नाही.
आतमध्ये येईल ना तो थांबून राहील.
हा डिस्प्ले. अच्छा, हां हां, जावंसं वाटणार नाही कस्टमरला.
<laughs> असं असा विषय. हा, एसी बीसी लावले आतमध्ये, छान सेटअप छान केलंय.
हां हां
आरामात बसून बघू शकता. लग्नाचा बस्ता म्हणा काय म्हणा करू शकता.
हा,
हा, लग्नाचा बस्ता पण आपल्याकडे बांधला जातो.
टावेल वगैरे
टावेल.
तुम्हाला आमच्याकडून शुभेच्छा.
टोपी वगैरे सगळं मिळतं.
हां, तुम्हाला पण.
झाले
शॉपिंग झाली आणि पाऊस पण आता येतोय. चार वाजायला आले. आमचा दापोलीचा दौरा झाला, शॉपिंग झाली, सगळं झालंय बघा. आणि आता आम्ही आलो इकडे विश्वास इलेक्ट्रिकल. मागच्या वेळेस आलेलो तर काकांचं शॉप बंद होतं. विश्वास काका रटाटे आमचे काका आहेत, त्यांचं शॉप आहे इकडे. म्हटलं आलो तर जाऊया त्यांच्याकडे पण. इलेक्ट्रॉनिक पासून सगळं मिळणार तुम्हाला. काका नमस्कार, बरं आहेत ना?
नमस्कार नमस्कार, या या.
काय धावपळ सध्या? <laughs>
हम्म.
म्हटलं आलं दापोली तर जाऊन येऊया. काकी नमस्कार.
ये ना, ये बस, ये ये बस.
तर बघ काय पाहिजे होल्डर.
हा.
आलोय सकाळी, पण फिरत फिरत सगळा उशीर झाला आणि
होय काय?
मागे पण आले होतं त्यावेळेला पण भेट नाही झाली, तर बोलले की आता आलं तर जाऊन येऊया आपण.
शॉप बंद होता.
दीपाला सोडाय गेलो होतो साखर
हा छान आहे, पहिल्यांदा आलो शॉपवर, मस्त आहे.
होय काय?
मस्त आहे गणपतीसाठी लाइटिंग वगैरे छान केलं.
हा. आणि जगन्नाथ पेडणेकर ना हे?
हा, बाजूला
जगन्नाथ पेडणेकर त्याच्या बरोबर बाजूला इलेक्ट्रॉनिकचं सगळं मिळतं काकांना आपल्याकडे.
हा हा हो, काल आलो ना मग
सगळं सगळं टोटल, सगळं टोटल टोटल वायरिंग
म्हणजे वायरिंग पासून घरातले काय गिझर पासून
बघा
सगळं.
पंख्यापासून हे काय होतं त्याला
बटन वगैरे सगळं आहे.
त्याला स्विच सॉकेट आणि ऑल मॉड्युलर स्विच.
मॉड्युलर ना, काय होतं त्याला Modular switch.
नवीन घर बांधतात तेव्हा ह्या गोष्टी जास्त लोक घेतात ह्याच.
हो,
मंडणगडमधलं तर आपलं दुकान खूप जुनं आहे ना, तीस वर्ष झाली.
तीस वर्ष.
हे ते दोन वर्ष झाली ना,
हो, तीस वर्ष झाले.
तर दोन दीड वर्ष.
हो. हो
दीड वर्ष झाले. खूप जुनं आहे इलेक्ट्रॉनिक
एकोणीसशे
हा,
मध्ये विश्वास इलेक्ट्रॉनिक्स.
एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला आलोय
बापरे, म्हणजे मुंबईला गेला होतात की इथे?
हम्म.
गेलो होतो नंतर.
अच्छा, इकडे.
म्हणजे आमच्या गावातले व्यावसायिकामध्ये जुने व्यावसायिक हो नसतात.
ओके, तेच म्हणजे आपल्याकडचे असे कोण व्यावसायिक मध्ये नसतातच जास्त कोण.
हा, तर आमच्याकडचे काकांचा जुना व्यवसाय आहे इलेक्ट्रॉनिक्सचा.
हो
मंडणगडात एक शॉप आहेच. आता हे दापोलीत त्यांनी दोन वर्षापूर्वी सुरू केलं आहे आणि स्वतःच त्यांचं आहे. ते त्यांची प्रगती आहे. छान वाटलं.
हो
म्हटलं मागे आम्ही दापोलीत यायचो, ते बंद असायचं किंवा गडबड असायची, राहून जायचं. आज आलो तर म्हटलं जाऊया. कधी कोण आपले व्हिडिओ बघणारे असतील ना, जगन्नाथ पेडणेकर ज्वेलर्सच्या बरोबर
हो हो.
ते हां, शेजारचे.
बाजूची बिल्डिंग ना काका? बिल्डिंगचं नाव काय आहे?
हे वालावलकर.
वालावलकर. हां, वरुण एम्पायरमध्ये या.
वरुण एम्पायर.
इथून असं आतमध्ये या आणि इकडे मस्त शॉपिंग करा.
हो.
गॅसचं काय घ्यायचं होतं? पाईप वगैरे
नाही काय बोलल्या. चा पार्टी भारी भारी आहेत.
मस्त आहेत रे.
हो हो, लहान मुलांचे फ्रॉक आहेत.
अगदी लहान मुलांचे पण छोटे छोटे फ्रॉक आहेत बघ इथे.
हा,
मध्ये आम्ही इकडे थांबलो, यांच्याकडे फिशिंग रॉड वगैरे सगळे मिळतात. पाऊस आला म्हणून थांबलो साईडलाच. पाऊस मजबूत आलाय.
चला, इथे ह्यांनी पण काय खरेदी केली थोडी.
दापोलीमध्ये तुम्हाला सगळे फिशिंगचं साहित्य इकडे मिळतं.
हा
आता आम्ही घेतलेच हे पाके हे सगळे येतात. आता गणपतीच्या नंतरचे सगळे का कार्यक्रम आहेत, घेऊया.
हा, आलोय तर घेऊन जातोय. हा,
टाइमपास छान वाटतंय का आपल्याला, आवड आहे, जातो.
हम्म.
छान छान टी शर्ट आलेत, मस्त आहेत ना.
चलो.
प्रज्ञूकडे होता ना गेल्या वर्षीचा, ते घेऊया.
हा, आहे आहेत, नको. चला, तिथे आलं नाही घेतलंय तर आलं घेऊया. आलं राहिलं मुंबईलाच, घेतलं होतं बरंच पण आणायला विसरलो.
त्या पाव किलो द्या पाव. हा पाऊस गेला पण आता आपल्याला वाट लावेल आता ना.
गाजर द्या. नाही नाही म्हणतो शॉपिंग.
भाजी घेतली गावा मुंबईवरून भाजी आणली, पण ही राहिलेली भाजी घेतली घेतली. गावठी भाज्या तुम्हाला या साईड या साईडला मिळतील. पडवळ, दुधी, नारळ, त्यानंतर चहापत्ती, हे बघा असं सगळं मिळेल तुम्हाला इथे. आम्हाला त्या ठिकाणी जायचं, तिकडे आम्हाला कावीळ घ्यायची आहे, आईने सांगितले.
चहाची पात कशी आहे?
दापोली यायचं म्हणजे पूर्ण दिवस जातो आमचा. गेलो नाही आला असा विषय नाही, कारण की लांब आहे, पण सगळं मिळतं इथे. कावीळ कुठे इथेच मिळेल ना भांडेवाल्यांकडे?
मिळेल ना ह्यांच्याकडे?
हां बघू इथे आहे का. नमस्ते काकांकडे अवजारं मिळतं, सगळं मिळतं. तिकडे कावीळ घ्यायला आलो आम्ही. हे पूर्ण मार्केट आहे तिकडे पण. आता पाऊस पडून गेला आत्ताच, बघा किती पूर्ण ओलं ओलं झालं सगळं.
ओके
हे प्रोसेस केलेले आहे, याच्यात फक्त तेल लावायचं, फक्त
ओके,
तेल लावून ठेवायचं फक्त. चला हे छान आहे.
ही साईज बरोबर आहे ना?
कितीला?
म्हणजे आमच्या रेग्युलर गॅसवरची साईज आहे.
हम्म.
गॅसवरची साईज आहे, बरोबर. एवढीच आपल्याला पाहिजे. आमच्या गावाकडे जाताना ऑन the way आम्हाला हरणे पाच पंढरी लागतं.
हो,
तर वरून एक रस्ता आहे, आपण टेबल पॉईंट आहे तिथून तिकडून जाऊ शकतो, परंतु आम्ही खालून आलोय.
आणि खालून आलो. हो.
अगदी समुद्राच्या किनाऱ्यावरूनच रस्ता आहे, कोस्टल रूट. हे नजारे बघण्यासारखे आहेत. पाणी भरतीला इकडे वरती येतं पावसामध्ये वगैरे. आता भरलं असतं की इथपर्यंत येतं. ओटी आहे. हे बघा, छान नजारे बघत बघत चाललोय आमच्या गावी.
हो, चला जाऊया.
निघूया. गावी आलो ना की जरा जरी असं घराच्या बाहेर कुठे गेलो फिरायला, माइंड एकदम रिफ्रेश होऊन जाते ना. हा, खुश झाला बघ.
हा, आंघोळ झाली? काय खाताय पांजी दीदी?
काय आणलं तुला?
काय तो?
अजून एक सरप्राईज.
मला हवाय होता.
मेसीचा, मेसीचा हे मेसीचा आहे तो.
हा, दोघांनी दोघांनी.
मेसीचा टी शर्ट घालून करायला लागेल. आलोय घरी आणि आमचा हा आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दापोलीचा दौरा दाखवलाय. पाऊस गावी पडतोय, मधून येऊन जाऊन आहे. सध्या रेलचेल आहे गणेशोत्सवानिमित्त पूर्ण गावाकडे. अं, छान असा वातावरण झालेलं आहे आणि तुम्हाला आजचा नजारा दाखवलाय. तुम्हाला हे सगळं बघायला कसं वाटलं गावाकडचा मार्केट वगैरे नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला गावाकडचे व्हिडिओ रेग्युलर बघायला मिळतील. तर तुमची एक प्रतिक्रिया कळवा आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नाही तर काहीतरी हाईप काहीतरी आहे ऑप्शन, हाईप करून टाका. लाईक सगळं आहे जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त चांगले चांगले व्हिडिओ आणखी बघायला मिळतील. See you, bye, take care.